जागतिक महिला दिनानिमित्त शनिवारी नऊ मार्च रोजी शिवस्मारक सभागृहात स्काय महिला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
सुमित्रा बहुउद्देशीय समाजसेवी संस्था, स्काय प्री स्कूल आणि फिन अपना मल्टीपर्पज नागरी निधी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त शनिवारी नऊ मार्च रोजी दुपारी अडीच वाजता स्काय महिला महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती समन्वयक सुजाता रघोजी यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात हा महोत्सव होणार आहे. या महोत्सवात जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हावं असं आवाहन सुजाता रघोजी यांनी केलं.
आम्ही नऊ तारखेला ही स्पर्धा आयोजित करत आहोत. मागील चार वर्षापासून या संस्थेने ही स्पर्धा म्हणजे महिलांसाठी आयोजित केलेली आहे. यामध्ये पाककला, नॉन फायर कुकिंग आणि that to पौष्टिक आणि तेलविरहित पदार्थ आम्ही यामध्ये करणार आहोत. नंतर पारपा पारंपरिक वेशभूषेमध्ये म्हणजे कुठल्याही ह्या म्हणजे तुम्ही किरकल हे करू शकता, मराठी कल्चर करू शकता, बंजारा करू शकता, कुठल्याही धर्माचं एक कल्चर आम्ही घेऊन ती पारंपरिक वेशभूषा स्पर्धा करणार आहोत. नंतर टाकाऊपासून टिकाऊ पदार्थ आणि जोडी तुझी माझी, याच्यामध्ये दोन मैत्रिणींची जोडी असणार आहे. ऑब्व्हियसली ही स्पर्धा महिलांसाठी आहे, त्यामुळे महिलांची आणि महिलांची जोडी असणार आहे. त्यामध्ये ते ट्विनिंग करू शकतात किंवा त्यांच्यामध्ये जे काही कलागुण असतील तर ते तिथे प्रदर्शित करू शकतात.
या पत्रकार परिषदेला व्ही सी परदेशी, शशिकांत यरगल, रेश्मा माने आदींची उपस्थिती होती.